देशात अनेक ठिकाणी अद्यापही हिट अँड रन या कायद्याविरोधात आंदोलने सुरू आहेत. अशात अमरावती जिल्ह्यात सुद्धा अनेक वाहन चालकांनी आंदोलन पुकारल्याने जिल्हाधिकारी सौरभ कटियारसह पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी सर्व वाहन चालकांना आवाहन केलेत.
नमस्कार, मी सौरभ कटियार, कलेक्टर अमरावती. अमरावती जिल्ह्यात नवीन हिट अँड रन कायद्याच्या विरोधात विविध वाहतूक संघटना तसंच चालक यांचेतर्फे आंदोलन सुरू आहे. या संदर्भात मला संदेश द्यायचा आहे की हे नवीन हिट अँड रन कायद्याची अंमलबजावणी अजूनही सुरू झाली नाही आहे आणि हे कायदा अजूनही लागू झाला नाही आहे. म्हणून विविध वाहतूक संघटना तसेच चालकांना यांनी त्यांचा संप त्वरित मागे घेण्यात यावे. तसेच अमरावती जिल्ह्यात अत्यावश्यक वस्तू यांच्या वाहतुकीमध्ये जर कोणी जाणीवपूर्वक अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या विरुद्ध जिल्हा प्रशासन आणि पोलीस विभागामार्फत सक्त कारवाई करण्यात येईल. आठ जानेवारी दोन हजार चोवीसच्या पत्रान्वये केंद्र शासनाने स्पष्ट केलेलं आहे की हे नवीन हिट अँड रन कायदा अजूनही लागू झाला नाही आणि या कायद्यासंदर्भात केंद्र स्तरावर विविध वाहतूक संघटना यांच्यासोबत चर्चा केली जाणार आहे आणि चर्चानंतरच ह्या कायद्यावर निर्णय घेण्यात येईल. म्हणून मला आवाहन करायचं आहे अमरावती जिल्ह्याचे विविध वाहतूक संघटना तसंच चालकांना की त्याने त्यांचा संप त्वरित मागे घेण्यात यावे आणि प्रशासनासोबत सहकार करावे. धन्यवाद.
देशात अद्याप हिट अँड रन हा कायदा अंमलात आला नाही. केंद्र स्तरावर चालक संघटनेसोबत चर्चा सुरू आहे, त्यामुळे चालकांनी आंदोलन करू नये, वाहतूक व्यवस्थेला अडथळा आणल्यास कारवाई केले जाणार असे संकेत जिल्हाधिकारी सौरभ कटियारसह शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी दिले आहेत.
नवीन कायद्यामध्ये जो हिट अँड रनबद्दल एकशे सहा दोन सेक्शन लावण्यात आलेला आहे. या सेक्शन संदर्भात जे काही वाहन चालकांमध्ये आणि ड्रायव्हर संघटनांमध्ये आणि ट्रान्सपोर्ट असोसिएशनमध्ये जो संभ्रम निर्माण झाला होता, याबद्दल केंद्र शासनाचा जो आहे गृह मंत्रालयाने पत्रक काढून ह्यामध्ये असं सूचित केलेलं आहे की हा कायदा अंमलात आलेला नाही आणि हा जो कायदा आहे हिट अँड रनच्या संदर्भातला सेक्शन तो ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट बॉडीशी जोपर्यंत त्यांचा congress all India motor transport काँग्रेसशी जोपर्यंत त्यांची संवाद होत नाही आणि चर्चा होत नाही तोपर्यंत हा कायदा ते अंमलात आणणार नाही असं स्पष्ट जो आहे लेखी गृह विभागाने आदेश जारी केलेले आहेत. त्यामुळे ड्रायव्हर्स बांधवांनी कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये संभ्रम पाळू नये की असा कायदा लागू झालेला आहे, असा कुठलाही कायदा लागू झालेला नाही अद्याप आणि याबद्दल केंद्र शासनाकडून गृह मंत्रालयाने निवेदनसुद्धा जारी केलेलं आहे. त्यामुळं कोणीही आंदोलनसारखे प्रकार करू नये आणि कुठल्याही वाहन चालकाला अडवून जबरदस्तीने त्याच्या त्याला सामील करून घेण्यासाठी प्रयत्न करू नये किंवा कोणालाही वा वाहतूक मध्ये अडथळा निर्माण करून कायदा हातात घेऊ नये असे मी सर्वांना आवाहन करतो.